बातमीपत्राच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी चांदवडमधून सध्या समोर येते. विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. घरी व्यायाम करत असताना त्याला अटॅक आला. चांदवड शहरातील ही धक्कादायक घटना सध्या समोर आली. घरी व्यायाम करताना एका 15 वर्षीय मुलाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. प्रवीण दायगुडे असं या मुलाचं नाव असून तो 10वीमध्ये शिकत होता. नेहमीप्रमाणे तो घरी व्यायाम करत असताना अचानक कोसळल्यानं मोठा आवाज झाला, म्हणून त्याच्या आईनं त्याच्याकडे धाव घेतली आणि त्याच वेळी प्रवीण याला खाजगी रुग्णालयात तातडीनं दाखल करण्यात आलं. मात्र त्यावेळी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. आता या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवर या सगळ्या परिसरातून सध्या हळहळ व्यक्त केली जाते. धक्कादायक बातमी सध्या आपण चांदवडमधून पाहतोय. विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. घरी व्यायाम करत असताना त्याला अचानक अटॅक आला. चांदवड शहरामधून ही धक्कादायक घटना सध्या समोर आलेली आहे. 15 वर्षीय मुलाचा हृदयविकाराच्या झटक्यानं घरी व्यायाम करत असताना मृत्यू झाला. प्रवीण धायगुडे असं या मुलाचं नाव आहे. तो 10वीमध्ये शिक्षण घेत होता. नेहमीप्रमाणे तो घरी व्यायाम करत असताना अचानक तो कोसळला आणि त्यावेळी मोठा आवाज झाला. याच दरम्यान प्रवीणच्या आईनं त्याच्याकडे धाव घेतली असता प्रवीणला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्यावेळी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. प्रवीण अत्यवस्थ अवस्थेत दिसून आला आणि त्याला तातडीनं खासगी दवाखान्यात ज्यावेळी नेण्यात आलं, डॉक्टरांनी त्याची तपासणी केली आणि प्रवीणची प्राणज्योत मावळली होती. या सगळ्या घटनेमुळे आता या परिसरातून सध्या हळहळ व्यक्त केली जाते. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद देखील केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष खटाळ यांच्याकडून. संतोष, चांदवडमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं या मुलाचा मृत्यू झालाय, काय नेमकं कारण?
अंकिता, काल सायंकाळची घटना असून एका 15 वर्षीय मुलाचा घरी व्यायाम करत असताना हार्ट अटॅकने मृत्यू झाला आहे. प्रवीण धायगुडे असे या तरुण मुलाचे नाव आहे आणि तो नुकता दहावीत शिकतो, दहावी शिक्षण घेत होता. नेहमीप्रमाणे तो दररोज घरी व्यायाम करत असताना पहाटच्या वेळेस व्यायाम करत असताना अचानक तो खाली कोसळल्याने मोठा आवाज झाला. त्यानंतर त्याच्या घरच्यांनी त्याला उचलले असता अत्यावश्यक स्थितीत तो आढळून आला. त्याला तातडीने खाजगी दवाखान्यात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मात्र हा व्यायाम करत असताना हा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे चांदवडमध्ये.
निश्चित. धन्यवाद संतोष आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.